नमस्कार, आज आपण आहोत माजलगाव शहरामध्ये. आमचे मित्र भेटले होते, आम्हाला खरंच अभिमान वाटतोय. बाळासाहेबांचे आणि आमचे ते मित्र आहेत की खरंच अभिमान वाटतंय की एका रस्त्यावरती आपलं दुकान मांडलंय आणि या ठिकाणी उदर म्हणजे आपला व्यवसाय करण्याचं काम करतायत. आपण त्यांच्याकडनं त्यांची स्टोरी या ठिकाणी पूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
आमचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर अशोक सपकाळ.
सपकाळ. बरं, तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी हा व्यवसाय करताय?
आम्ही हा 9 वर्षापासून व्यवसाय करतो.
9 वर्षापासून. बरं, कसं आहे तुमची हे म्हणजे म्हणजे सुरुवात कशी झाली, किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
आम्ही सुरुवातीला मालकापाशी कामाला होतो. 4 वर्ष वडोणीला.
बरं, कुठं? बरं.
4 वर्ष मालकाकडे असताना नंतर आपण हा स्वतःचा व्यवसाय केला.
बरं, हे सुरू करून किती दिवस झाले?
हा सुरू करून 5 वर्ष झाला.
बरं, याच ठिकाणी माजलगावमध्ये हे दुकान असतं आपलं का तुम्ही काय कसं शेड्यूल असतं?
नंतर आपलं बाजारात दुकान असतं.
म्हणजे कधी, कोणत्या दिवशी?
शुक्रवार, शनिवार, रविवारी माजलगावला असतं.
याच ठिकाणी. बरोबर.
याच ठिकाणी. नंतर बुधवारी वडोणीला असतंय, नंतर गुरुवारी सिरसाळा, शुक्रवारी इथंच असतं. शुक्रवार, शनिवार, रविवारी इथंच.
शनिवार 3 दिवस आणि बाकीचे दिवस बाजार करतात असंच ना?
बाजारात.
बरं बरं, काय आहे आता मला एक म्हणायचं आहे की आता नॉर्मली कसं रस्त्यावरती एखादी गोष्ट जर विकायची म्हणलं तर काय आहे, कोणालाही समजा थोडेसे लाज वाटते, थोडं संकोच वाटतं, बाबा कुणी पाहिलं पाहुण्या रावळ्यांनी किंवा मित्रपरिवारांनी ते व काय माणूस आहे रस्त्यावरती विकतो, याबद्दल तुम्हाला नाही लाज वाटत का तुम्हाला?
लाज वाटत नाही, लाज वाटायचा प्रश्नच नाही, कारण 7 लाखाची गाडीच आहे आपल्या पाठीमागे.
एकदा दाखवूयात आपण त्यांना गाडी. ही गाडी 7 लाखाची गाडी घेऊन या ठिकाणी तुम्ही फिरतात, बरोबर ना?
हा, नोकरवाल्यापेक्षा नंबर 1 आहे आपला व्यवसाय.
बरं, म्हणजे तुम्ही रोज ही गाडी सोबत याच गाडीमध्ये रोज माल पॅक करून परत घरी घेऊन जातात?
हा, याच गाडीमध्ये जाणं येणं. हा, परत.
बरं, आता दुसरी महत्वाची गोष्ट, बरं कधी कधी धंदा होत नाही, म्हणजे रोज सारखी विक्री होते असंही काही नाही, कधी धंदा कमी होतं कधी जास्त होतं. मग एखाद्या वेळेस जर धंदा झाला नाही तर मग तुम्हाला त्यावेळेस नाराज वाटतात का तुम्ही?
नाही, नाराज व्हायचा प्रश्नच नाही, कारण कधी कमी होतो तर कधी जास्त होतो, त्यामुळे नाराज होतच नाही.
पण एकंदरीत तुम्ही या व्यवसायाने खुश आहात?
हा, खुश आहे.
बरं, जे तरुण मुलं आहेत ज्यांनी काहीतरी त्यांना असं वाटतं की आपण आता काहीतरी करावं नवीन, तर मग त्यांना जर असं एखाद्याला वाटलं की बाबा अशा प्रकारचा जर व्यवसाय जर करायचं ठरलं तर तुम्हाला त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांनी काही ना काहीतरी छोटासा का होईना व्यवसाय काही ना काहीतरी करणं गरजेचं आहे.
म्हणजे रस्त्यावर का होईना पण
रस्त्यावर का होईना, न लाजता न काय करता बिंदास त्यांनी कोणताही छोटा का होईना धंदा करावा.
आणि बिलकुल जे कोणी माजलगावचे आपले मित्रपरिवार असेल तर आपल्याला विनंती आहे की बाबा यांच्याकडे कपडे आहेत, म्हणजे शर्ट आहेत, पॅन्ट आहेत, जर्किन आहेत, हे आपण यांच्याकडे घेऊ शकतात. आणि हेच नाही तर त्यांच्यासोबत त्यांचे मित्र सुद्धा आहेत. भाऊ, तुमचा काय याचा व्यवसाय?
चप्पल सर.
चप्पलचा. तुम्ही पण अशाच पद्धतीचा आहे का?
हो.
याच रोडवरती?
हा, याच रोड आहे, परभणी फाटा.
बरं बरं, कधीपासून करता तुम्ही?
सर, कमीत कमी 4 वर्ष झालं.
सगळं काही व्यवस्थित चालतंय?
हो, सगळं चांगलं.
म्हणजे तुम्हाला जर समजा हे म्हणजे तुम्ही डायरेक्ट स्वतः व्यवसाय सुरू केला का अगोदर कोणाकडे तरी काम करत होता?
नाही सर, आधी मी कपडे दुकानी होतो रामेश्वर ड्रेसेस माजलगावमध्ये. नंतर आमचे स्वतः आम्ही चांभार असल्यामुळं आम्ही स्वतःचा बांधीव चप्पल विकतो ह्या परभणी फाट्यावर.
म्हणजे स्वतः बांधता, तयार करता आणि विकता.
तयार करतो हा.
बरं, सगळं काही व्यवस्थित चालतंय?
हो, व्यवस्थित सर.
बंधू, तुमचा कायच व्यवसाय?
सर, आपला व्यवसाय गॉगलचा आहे.
गॉगलचा.
ती गाडीवर समजा यांना धूळ बेळ लागत त्यासाठी आपण सेवा देतो चांगली सर.
बरं, मग आता हे तुम्ही सुद्धा डायरेक्ट सुरू केलं का कुठं कोणाकडे काम करत होता का?
हा. नाही, ही आपले पहिले आपले वडील करत होते, त्याच्यानंतर मग हा पहिले वडील करत होते, त्याच्या पुढे आपण स्वतः आपल्या हातावर घेतला व्यवसाय.
वडिलापासूनचा व्यवसाय. याच रोडवरती आहे ना तो?
हा, ह्याच रोडवरती परभणी फाटा.
परभणी फाटा माजलगाववरती.
हा. हो.
निश्चितच तुमच्या दुकानावरती सुद्धा आपण जाऊयात, पण मला हे सांगायचं आहे तरुण मुलांना की बाबा हे सगळे लहान म्हणजे यांनी त्यांचं काही वय जास्त मोठं नाही.
हा. हा.
लग्न झालीत का तुमची?
झालं सर मग.
हा, तुमचं?
नाही, आपला आणखी नाही.
बिलकुलच. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून बंधू तुमचं झालंय का लग्न?
नाही सर, नाही.
बिलकुल. मला हे सांगायचंय की छोटे मोठे काय असतं माहितीये का, आज लग्न हा खूप मोठा मोठा विषय झालेला आहे, कारण की मुलं उद्योगी राहिलेले नाहीत.
हा.
पण माझं असं म्हणणं आहे, तुमच्यासारखी जी उद्योगी मुलं आहेत तर यासारख्या तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातली आहेत, तर अशा मुलांना या ठिकाणी मुली द्यायला काहीच हरकत नाही.
हा.
मोठ्या घरात देऊन काय होतं ते आपण सगळेजण पाहतोय, पण हे सर्वसामान्य रोज मेहनत करून कष्ट करून या ठिकाणी ही मुलं आपला व्यवसाय वाढवण्याच्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करतात. जे तरुण आहेत, मी त्यांना काल सांगू इच्छितो की हे व्हिडिओ घेण्यामागचं तुम्हाला मोटिवेशन भेटावं की बाबा ही भाऊ आहेत आपली आणि हे स्वतः या ठिकाणी व्यवसाय करतायत, रस्त्यावर का होईना त्यांना लाज वाटत नाही, कारण त्यांना माहिती आहे मी स्वतः कष्ट करतोय, कष्ट करून खातोय, त्याच्यामध्ये लाज वाटण्याची काहीच गोष्ट नाहीये. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम तरुण भावांना सुद्धा विनंती आहे, छोटं का होईना जे उद्योग आपल्याला जमू शकतं, जी स्किल आपल्यामध्ये आहे तो उद्योग आपण करावा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.